नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
लोकसभा झाली, आता विधानसभेच्या तयारीला लागा, एकनाथ शिंदे यांचे पदाधिकाऱ्यांना निर्देश. काँग्रेसने वेळोवेळी दलितांना विषारी दात दाखवले, प्रकाश आंबेडकर यांचा काँग्रेसवर घणाघात. पुन्हा पावसाने मारली दांडी, राज्यात विदर्भात पावसाची प्रतीक्षा तर इतर जिल्ह्यात जोर झाला कमी. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या लोकांना काँग्रेस खपवून घेणार नाही, टी राजच्या वक्तव्यावरून नाना पटोलेंच्या संतप्त प्रतिक्रिया. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्याचे आमदार विधानसभा निवडणुकीत पाडणार, प्रकाश शेंडगे यांचे वक्तव्य. 9 दिवसात उजनी धरणात वाढले 6.5 टीएमसी पाणी, दौंडवरून 3200चा क्युसेस आवक सुरूच. काँग्रेस आपल्या पराभवाचे खापर ईव्हीएमवर फोडत आहे, रामदास आठवलेंचा राहुल गांधींवर प्रहार. NDAचं सरकार कोसळून इंडिया आघाडीचे सरकार येईल, खासदार प्रणिती शिंदे मंत्री होतील, काँग्रेसचे आमदार दिलीप माने यांचा दावा. प्रणितीताई शिंदे, जरा शब्द जपून वापरा, आम्ही बोलायला लागलो तर खूप महागात पडेल, आमदार कल्याण शेट्टींचा खासदार प्रणिती शिंदे यांना इशारा. ठाकरेच्या पैलवानाने शड्डू ठोकला, विधानसभेत गद्दारी कराल तर किंमत मोजावी लागेल, चंद्रहार पाटलांचा महाविकास आघाडीला इशारा.